तिथं उशीर झाला निघायला, पण आम्ही आठ साडेआठ वाजेपर्यंत आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या ज्या ठिकाणी मतदारांपर्यंत पोहोचल्याच्या नंतर त्या मतदारांचा एक पॉझिटिव्हनेस त्यांचा दिसतो. त्यांच्याकडनं आम्हाला एक आश्वासन आश्वस्त करतात की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आम्ही मतं देऊ. आणि ते स्वतः तर देतीलच देतील, परंतु त्यांचे मित्रमंडळी सुद्धा, त्यांचे नातेवाईक सुद्धा ते सगळे आमच्यासोबत आहे.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक लढताय भाऊ?
ज्या पद्धतीनं मागच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या अडचणी झाल्यात आपल्या सगळ्यांना माहीत आहे. इथे ब्रिज असेल, सिमेंटचे रस्ते असेल, सिमेंटचे रस्ते आहेत. ज्या सिमेंटच्या रस्त्यामुळे ज्या मध्यमवर्गीयाच्या, गरीब वर्गाच्या, मजूर वर्गाच्या ज्या मुलांच्या ज्या शिक्षणापासून वंचित राहण्याचं जे काम होऊन राहिलं, महानगरपालिकेच्या शाळा ज्या बंद पडून राहिल्या, पाण्याचं बिल इतकं भरमसाठ येऊन राहिलं, परंतु तिथे पाण्याचं पाणी मिळत नाही. अनेक असे प्रश्न आहेत जे लोकांच्या निगडीत आहेत, परंतु त्यांनी सोडवलेले नाहीत. मग झोपडपट्टीचा प्रश्न असेल, पट्टे वाटपाचा प्रश्न असेल किंवा सुरक्षा भिंतीचा प्रश्न असेल, असे सगळे प्रश्न प्रलंबित आहे आणि लोकांना त्याच्या एक तर चार वर्षाच्या नंतर, म्हणजे एकंदरीत चार वर्षाच्या नंतर, नऊ वर्षाच्या नंतर ही जी निवडणूक होत आहे, त्या निवडणूक बहुजन समाजाचं जे नुकसान भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे हे सगळ्यांच्या मनात आहे आणि त्याचा वाचपाल जनता काढणार आहे.
भाऊ, ई लायब्ररी, क्रीडांगण, क्लिनिक हे सुद्धा मतदारांनी मुद्दे सांगितले, यावर तुमचं काय मत आहे?
हंड्रेड पर्सेंट लोकांना आता डिजिटल इंडिया झालेला आहे, तर त्याच्यामुळे ई लायब्ररीज असेल, क्रीडांगण असेल, ज्या काही त्यांच्या शारीरिक याच्यासाठी चांगल्या कामासाठी ज्या व्यवस्था लागते, जसे मनपाचे जे दवाखाने आहेत ते दवाखाने आम आदमी पार्टीने ज्या पद्धतीने तिथे दिल्लीला केलं तशा पद्धतीचा फक्त मागच्या वेळेस बाळासाहेब ठाकरे दवाखाना हा गवगवा केला शिंदे सरकारने आणि कुठल्याही पद्धतीचा लोकांपर्यंत त्यांचं जे काम आहे ते पोहोचलं नाही. ज्या जिथे दवाखाना आहे तर तिथे सिस्टर नाही, सिस्टर आहे तर डॉक्टर नाही आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये तिथे लोकांना, नागरिकांना काही व्यवस्था मिळत नाही.
अ, भाऊ, काय बोलाल तुम्ही?
या ठिकाणी नाग नदीमध्ये पावसाळा आला की पा- पाणी झोपडपट्टीच्या भागामध्ये जातो. नाग नदीची भिंत अनेक ठिकाणी तुटलेली आहे, पण ती आतापर्यंत रिपेअर करण्यात आली नाही. त्या रिपेअरिंगचं काम आम्ही अ, पुढच्या वेळेला आम्ही करू. नगरसेवक म्हणून जर आम्हाला संधी मिळाली तर निश्चित रूपाने नागनदीच्या भिंत, तुटलेली भिंत आम्ही बनवण्याचं काम करू. आरोग्याचा प्रश्न मोठा आहे, शिक्षणाचा प्रश्न मोठा आहे. या ठिकाणी महानगरपालिकाची शाळा होती, ती शाळा बंद पाडून त्या ठिकाणी ओ सी डब्ल्यूचं ऑफिस सुरू करण्यात आलं. गरिबांचं मुलं कुठे जातील शिक्षणाला? सीबीएसई पॅटर्न प्रमाणे मनपाच्या शाळेमध्ये सुद्धा शिक्षणाची सोय व्हायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
हा, हा, काय बोलाल मॅम?
मॅडम.
मी मला हेच म्हणायचं, तुम्ही माझ्या मागे बघू शकता की सगळीकडे रोडचं काम सुरू आहे. संपूर्ण नागपूर उखरून पडलेलं आहे. तर एकाच गोष्टीचा विकास करणार आहे का? म्हणजे एक आमदार म्हणा किंवा एक मंत्री म्हणा मोठे किंवा इथले नगरसेवक म्हणा, फक्त ने फक्त रस्त्याच्या मागे पडले आहे. नुसता रस्ता आपला काही मुद्दा नाही आहे. भरपूरशा काही अशा गोष्टी आहे. जवळ झोपडपट्टी आहे, भरपूर मागासवर्ग आहे, तिथे खूपशा गोष्टी अशा आहे की तिथे काहीच त्यांना सोय नाही आहे.
त्या तुम्ही करणार.
मला असं वाटतं की
त्या- काय आहे मॅम तुम्ही बोला.
मी वंदना वाहोरे, अ, मी या पार्टीत प्रवेश केलेला आहे आणि माझं एकच हे ध्येय आहे की जसं आता गरिबांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू शकतात, कारण अ, ज्या सरकारी शाळा आहेत त्या बंद झाल्या.
आणि एरिया
गरीब आहे, मोठी मोठी फी भरू शकत नाही किंवा प्रायव्हेटमध्ये शिक्षण घेऊ शकत नाही, तर त्या मुलांनी कुठं जावं? C B S E pattern झालं किंवा अजून काही ज्या सुविधा असते जो- गरिबांच्या मुलासाठी शिक्षणाच्या, त्या सरकारी शाळा चालू व्हाव्यात आणि त्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये, शिक्षण मिळावं. आणि ज्या काही अशा रोडच्या समस्या आहे, जसं गटर लाईन आहे किंवा रोड तिथे तिथे खोदून ठेवलेले आहे, ट्रॉफिकला खूप अ, अडचण, पुलामुळे जे पूल बनलेले आहे, पुलामुळे सुविधा तर झाल्याच, परंतु अडचण पण झालेली आहे. एवढंच माझं म्हणणं आहे की विविध विकास कामाला मी मदत करेन.
म्हणजे विविध विकास कामाला कामं तुम्ही करणार. धन्यवाद.
आणि
म- महिला महिला रोजगाराबद्दल काय सांगा?
रोजगार, बेरोजगारी तर पुष्कळ आहे, सगळ्यांना माहीतच आहे. सगळे पूर्ण संपूर्ण भारतामध्ये बेरोजगारी असल्यासारखी आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लक्ष द्यावं. इथे मोठे मोठे आमचे नेते आहेत, तेही नागपूरवरून आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी इथे लक्ष तुम्ही त्या गोष्टीकडे न देता तुम्ही नुसता स्वतःचा विकास होण्याच्या गोष्टीकडे लक्ष देऊन राहिलेले आहे. तिथेच थोडंसं त्या गोष्टीची खंत आहे आणि म्हणून मी या पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि दुनेश्वर भाऊ पेठे यांच्यासोबत मी तुतारी या चिन्हावर आम्ही उभा आहो आणि आम्हाला बहुमताने निवडून आणल्यावर आम्ही या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या पण आहे, समाजातल्या मूलभूत गरजा आहे, जे बेरोजगारी आहे, आरोग्य आहे आणि गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी पण आम्ही खूप प्रयत्न करू.